डॉक्टर साहेब, खरं तर हा कार्यक्रम होत असताना खरं तर आपण पाहतोय गेले अनेक वर्ष माऊली हॉस्पिटलच्या रूपाने ज्यांनी आपल्याला अत्यंत चांगलं असं वैद्यकीय सेवा सुविधा पुरवण्याचं काम गेले अनेक वर्ष केलंय असे राहुलजी पवार डॉक्टर, त्याचप्रमाणे प्रसाद शिंगोटे सर व त्याचप्रमाणे डॉक्टर विनोद केदारे सर, आपण या ठिकाणी आलात, आपण आपला मौल्यवान असा वेळ प्रतिष्ठानला व आता आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील आमच्या प्रतिष्ठानचे प्रमुख आधारस्तंभ, प्रमुख मार्गदर्शक व जुन्नर आंबेगाव तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब सचिनजी मुंडे साहेब आपणास विनंती करतोय की आपण कार्यक्रमाला शुभेच्छा द्यावा.
स्वामी समर्थ प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव हा उत्सव सुरू असतानाच लकी भाऊंचा आज सत्तावीस तारखेचा वाढदिवस आणि हा सत्तावीसावा वाढदिवस. लकी भाऊंची माझी मैत्री मला वाटतं चार ते पाच वर्ष झाली आणि बाबाशेठ बा बोडकेनगर आणि बारव हे दोन्ही दोन्ही गावं लकी भाऊंनी जुळवली. हे शक्य नव्हतं बारवमध्ये. आता बारवमध्ये मला वाटतं मला येऊन तीस वर्ष झाली राहायला. जाणं, प्रत्येकाला फोन करणं, प्रत्येकाला तेवढा मान सन्मान देणं, जे काय तुटपंजी वर्गणी येईल त्याच्यातच त्यांनी ते केलं. कधी कोणाला त्यांनी फोर्स केला नाही. आणि अशा पद्धतीने लकी भाऊंचं काम हे अतिशय चांगलं काम आहे. यापुढेही लकी भाऊ तुला आम्ही आमच्या जेवढे सरकारी अधिकारी असतील, जेवढे नोकरदार वर्ग असेल, सर्वांच्या वतीने तुला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि यापुढे तुझ्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने राहील. यापुढचं तुझं आयुष्य या यापेक्षाही चांगलं, म्हणजे लकी जसं तू लकी आहे त्याच्यापेक्षाही तुझं चांगलं आयुष्य यापुढे जावं, आरोग्य निरोगी जावं, अशा तुला भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद मुंडे साहेब.
हॅलो, सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणीही जायचं नाहीये. मी सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती करतोय की आपण सर्व मान्यवरांना या ठिकाणी जेवणासाठी घेऊन जायचंय.